आपण आलो आज इथे जुन्नर शहरामध्ये आणि इथे साखळी उपोषण चालू केले दत्ताभाऊ यांच्या नेतृत्वाखाली. शंकर सर आहेत, सर्व कार्यकर्ते इथे आहेत. तर दत्ताभाऊ, उपोषण कशासाठी आणि का?
उपोषण याच्यासाठी आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत जे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प गोडेगाव आहे, त्या गोडेगाव प्रकल्पाच्या अंतर्गत 23 आश्रमशाळा चालतात आणि त्याच्यापैकी 16 आश्रमशाळेला जे जेवण मिळते ते जेवण मध्यवर्ती स्वयंपाकघरातून मिळते. ते कोटमदऱ्याला गोडेगाव या ठिकाणी आहे. त्या ठिकाणाहून 20 ते 25 पासून तर 50-75 किलोमीटर अंतरापर्यंत ते जेवण शाळेला येते. बरं, ते सुरू झाल्यापासून लोकांच्या काय तक्रार आहेत का त्याचा दर्जा वाढवा, चपाती चांगली करा, जेवणाचं चांगला दर्जा वाढवा. पण ते न करता शासन पूर्ण हे चालवायला अपयशी ठरलंय. त्याच्यामध्ये आळ्या निघाल्या, मुख्याध्यापकांनी 9 ते 10 मुख्याध्यापकांनी अहवाल दिले प्रकल्प अधिकाऱ्यांना, आळ्या निघाल्या. प्रकल्प अधिकारी शासनाची दिशाभूल करायला लागलेत. अहवाल दडपला त्यांचा, सांगितलं की तुम्ही पेपरला पाठीमागं पाहताय की पुढारी पेपर, प्रभात पेपरला दिलं की आळी नाही तो अंकुर आहे, जेवणात आळी नसून अंकुर आहे. म्हणजे एवढी दिशाभूल, एवढा पोरकटपणा, एवढं म्हणजे डांबीसपणा त्या माणसाच्या अंगामध्ये आहे आणि सरळ सरळ आदिवासींना गृहीत धरून हे काम चाललंय. आदिवासींची फसवणूक चालली, आदिवासींच्या जीवाशी खेळायचं काम चाललंय. हे आजच नाही तर सातत्याने कित्येक वर्षापासून होते. ह्या सूचना देऊन आम्ही कंटाळलो, संघटनांनी मोर्चे केले, लोकप्रतिनिधींनी सूचना दिल्या, पण ते काय ऐकत नाही. शिवाय वरून मुजोरी काय का मी त्यातली नाहीच, असं घडलंच नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला. हे सगळ्यात वाईट आणि दुःख देणारं होतं. मग आम्ही ठरवलं की आता या प्रकल्प अधिकाऱ्याची हकालपट्टी केली पाहिजे, त्याला इथून निलंबित केलं पाहिजे. असं पण ही मानसिकता कोणती आहे की तुम्ही मुलांना अन्न आळ्याचं खाऊ घालताय, त्या ठिकाणी निकृष्ट अन्न खाऊ घालताय आणि वरून काहीच त्यांना वाटत नाही. जी ती मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या विरोधामध्ये हा लढा आहे आणि त्यांना इथून त्यांना निलंबित करून त्यांना हाकलून देणं ही आमची प्रमुख मागणी. त्याचबरोबर सेंट्रल किचन जे आहे, पूर्वी काय व्हायचं, आश्रमशाळेमध्ये सरकारी मेस असायच्या, अन्नधान्य यायचं त्या ठिकाणाहून अन्न बनायचं, ताजं मुलांना खायला मिळायचं. ही शासनाची पॉलिसी आली होती, ही बी काय तिकडच्या काही भागामध्ये यशस्वी झाली, काय वाईट नसेल शासनाने केलं, पण ती चालवायला हे अपयशी ठरले. निकृष्ट पद्धतीचा भाजीपाला, निकृष्ट पद्धतीचा माल, हे सगळं पुरवून कोणाचे तरी खिसे भरले जातात त्याच्यातून आणि मग त्याच्यामुळं हा अन्याय आदिवासी कायमस्वरूपी होतोय. याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन करायला बसलो.
सर, तुमची याच्यामध्ये काय भूमिका असणार आहे?
जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. हे जे उपोषण चालू झालेलं आहे, हे उपोषण करण्याची खरं तर वेळच आली नाही पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला शिवजन्मभूमीचा हा तालुका आहे. या तालुक्यामध्ये जर अशा घटना घडत असतील तर ते खरंच निंदनीय आहे. खरं तर या सोमवतवाडी आश्रमशाळेमध्ये जो जेवणामध्ये आळे आहे प्रकरण झालं, मुख्याध्यापकाने अहवाल दिला की आळे आहेत, परंतु प्रकल्प अधिकारी अहवाल देतात की तो अंकुर आहे. खरं तर अंकुर आहे की आळा आहे हे तपासण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्या शाळेच्या पाशी यायला अपेक्षित होतं. त्या शाळेमध्ये येऊन त्या ठिकाणी चौकशी करून खरंच काय घडलेलं आहे, परंतु अद्यापही प्रकल्प अधिकारी त्या ठिकाणी ती वस्तुस्थिती पाहण्यासाठी आलेले नाहीत. ते काय म्हणतायत की आदिवासी विद्यार्थ्यांच्या बद्दल मला खूप प्रेम आहे, आदिवासी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळावं, चांगल्या प्रकारे जेवण मिळावं, परंतु ज्या वेळेला त्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या ते जेवण त्याच ठिकाणी पलीकडे टाकून दिलं, त्याचा वास सुटलेला आहे. तो वासाचा त्रास या विद्यार्थ्यांना होत आहे. खरं तर प्रकल्प अधिकारी हटाव आणि आदिवासी बचाव आमचा असा नारा आहे, परंतु प्रकल्प अधिकारी हा एकटाच आहे का? तर त्या ठिकाणी दुसराही प्रकल्प अधिकारी आहे. परंतु या प्रकल्प अधिकाऱ्यावरती कडक कारवाई झाली तर दुसरा येणारा प्रकल्प अधिकारी काय म्हणेल की बाबा इथला सामाजिक कार्यकर्ता जागृत आहे, इथला पालकवर्ग जागृत आहे, इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्या जागृत आहेत आणि कुठेतरी या गोष्टीला आळा बसेल. म्हणजे आमचा काय आहे की ही जी प्रवृत्ती चालू आहे या प्रवृत्तीला खरा आमचा विरोध आहे. त्यानंतर सेंट्रल किचन, सेंट्रल किचन म्हणजे काय झालेलं आहे तर स्थानिक रोजगार बुडालेला आहे. सेंट्रल किचनच्या माध्यमातून असं झालं की एकाच ठिकाणी अन्न शिजवलं जातं, ते अन्न आल्यानंतर विद्यार्थ्यांना वितरित केलं जातं. परंतु ज्या जर सेंट्रल किचन नसेल तर त्या शाळेमध्ये अन्न शिजवलं जाईल, त्या ठिकाणी आमच्या स्थानिक महिलांना भाकरी करण्यासाठी ज्या महिला आहेत त्यांना तिथं रोजगार मिळेल, कामाटी मुलं आहेत त्यांना रोजगार मिळेल, वाढपे मुलं आहेत त्यांना रोजगार मिळेल. तो रोजगार एकतर स्थानिकांचा बुडाला आणि बेरोजगारीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याप्रमाणे सेंट्रल किचनमध्ये एकाच ठिकाणी अन्न शिजवलं जातं आणि ते अन्न आणल्यानंतर वेगवेगळ्या शाळेंमध्ये देत असताना ते अन्न थंड होतं, चपात्या थंड होतात, भाकरी थंड होतात आणि पर्यायी आमच्या विद्यार्थ्यांना दिले गेल्यानंतर त्याची चव लागत नाही आणि विद्यार्थी मात्र जिथं दीड भाकर खायची तिथं अर्धीच भाकर खातात आणि त्या अर्धपोटी राहिले गेल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं जे आहे ते कुपोषण होण्याकडे चालू झालेलं आहे. हे कुपोषण होण्याला कारणीभूत काय आहे तर सेंट्रल किचन कारणीभूत आहे. तर त्या ठिकाणी ताजं ताजं अन्न मिळालं तर विद्यार्थी जास्त खातील, त्यांचा शारीरिक विकास होईल, शारीरिक वाढ होईल आणि जर पोटाला चांगल्या प्रकारचं अन्न असेल, पोट भरून अन्न असेल तरच त्या विद्यार्थ्यांचं शिक्षणाकडे लक्ष लागेल. पर्यायी हा सर्व जो परिणाम आहे ते आमच्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती, शारीरिकतेवरती होऊ लागलेला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जर साधायचा असेल तर मात्र विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारचं जेवण, त्या ठिकाणी उत्तम प्रकारच्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत. आमच्या विद्यार्थ्यांना वेळेवर पुस्तकं मिळत नाहीत, आमच्या विद्यार्थ्यांना वेळेवर ड्रेस मिळत नाहीत, आमच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून येणाऱ्या वेळेवर सुविधा मिळत नाहीत. त्या मिळाल्या नाही तर शिक्षण कसं मिळेल? त्या ठिकाणी मला असं वाटतं प्रकल्प अधिकारी साहेबांनी सुद्धा आठवड्याला एका शाळेला जाऊन जेवण घेतलं पाहिजे, एका शाळेत जाऊन त्यांनी जेवलं पाहिजे. मग खरंच त्यातल्या जेवणाची दर्जा कसा आहे ते त्यांना कळेल आणि आपोआप प्रत्येक शाळेचा जेवणाचा दर्जा आणि त्या शाळेचा शैक्षणिक दर्जा वाढीला त्या ठिकाणी खरंच मार्ग मोकळा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.